होणार आहे, त्याची आचारसंहिता डिक्लेअर झाली आहे आणि प्रोग्रॅमसुद्धा आपल्याकडे आलेला आहे. या प्रोग्रॅमच्या अनुषंगाने परांडा तालुक्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा मी निवडणूक निर्णय अधिकारी श्रीकांतपाटील आणि माझे सहकारी AR.
Sir, तुमचा फक्त आवाज थोडा मोठा असू द्या.
त्याच्यामध्ये मी सुरुवातीला याचा प्रोग्राम आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्याला शेड्यूल समजून जाईल. या इलेक्शनचा प्रोग्राम असा राहील की जिल्हाधिकारी यांनी निवडणूक कार्यक्रमाची सूचना प्रसिद्ध करण्याचा जो दिनांक राहील तो 16 जानेवारी 2026 राहील. नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी म्हणजे आमच्याकडून कॅन्डिडेटला देण्याचा कालावधी तो सर्वसाधारण ते 16 जानेवारी ते 20 जानेवारी आणि 21 जानेवारी, त्याच्यामध्ये 18 तारखेला मात्र रविवार असल्यामुळे सुट्टी राहील. नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा जो कालावधी आहे तो सेमच आहे, 16 जानेवारी 26 ते 21 जानेवारी 26 दुपारी 11 ते 3 वाजेपर्यंत आणि देण्याचे सुद्धा दुपारी 11 ते 3 वाजेपर्यंतच, फक्त 21 तारखेला ते 2 वाजेपर्यंत करावं लागेल. घेण्याचा मात्र शेड्यूल फिक्स आहे 11 ते 3, पिरियड तोच आहे 16 ते 21 आणि दोन्ही ठिकाणी 18 तारीख रविवार असल्याने सुट्टी आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी व त्याच्यावर निर्णय घेणे 22 जानेवारी 2026 हा सकाळी 11 वाजल्यापासून हे स्क्रुटिनी होतील आपल्याकडे. वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्धी करण्याचा दिनांक हा 22 जानेवारी हा छाननी पूर्ण झाले की हे आपल्याला पब्लिश करावे लागतात. उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक राहील 23 जानेवारी 2026, 24 जानेवारी 2026 व 27 जानेवारी 2026 सकाळी 11 ते दुपारी 3. याच्यामध्ये रविवारी 25/1/2026 आणि सोमवारी 26/1/2026 रोजी सार्वजनिक सुट्टी असल्यामुळे त्या दिवशी हा उमेदवारी मागे घेण्याचा प्रश्न राहणार नाही. निवडून लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे आणि निशाणी वाटप, त्याला आपण चिन्ह वाटप म्हणतो, तो 27 जानेवारी 2026 दुपारी 3:30 नंतर. मतदानाची तारीख आपली राहील 5 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30. मतमोजणी तारीख 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 10 वाजल्यापासून ही प्रक्रिया राबवली जाईल. ही सर्वसाधारणतः हे आपल्याला मी शेड्यूल सांगितलं. आता याच्यामध्ये सर्वसाधारणतः आपल्याकडे जर इलेक्शन पाहिलं तर 5 गट आणि 10 गण आहेत, आपल्याला सर्वांना कल्पनाही असेल. त्याच्यामध्ये सर्वसाधारणतः 1,07,256 मतदार राहतील. पुरुष 57,365 आणि महिला 49,890 आणि एक इतरमध्ये राहील, ट्रान्सजेंडरमध्ये. आता सर्वसाधारणपणे आपल्याकडे 130 बूथ आहे, त्याच्यापैकी एकच मतदान केंद्र असणारे 65 आहे, दोन असणारे 50 आहे आणि तीन एका मतदान केंद्रात तीन, एका इमारतीत तीन केंद्र असणारे असे 15 आहे. याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा माहिती जर असेल तर आदर्श मतदान केंद्र आपण बनवणार आहोत वाकडीला, खोली क्रमांक 10मध्ये. महिला मतदान केंद्र आपण बनवणार आहोत पाच पिंपळ, खोली क्रमांक 4. दिवाळी.